नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. आंबेडकरी समाजाच्या ठिय्या आंदोलनाला शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जाहीर पाठिंबा. सिद्धार्थ जाधव यांनी आंदोलनकर्त्यांची घेतली भेट. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे या योजनेतून शासन निर्णय डावलून बेकायदेशीर व मनमानीपणाने मंजुरी दिलेल्या वस्त्यांच्या कामाची चौकशी करावी व वंचित वस्त्यांना शासन निर्णयाप्रमाणे अनुदान देण्यात यावे, याकरिता आंबेडकरी समाजाच्या ठिय्या आंदोलनाला शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जाहीर पाठिंबा. शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. यावेळी समस्त आंबेडकरी समाज नेते सचिन कांबळे, मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर, स्वप्नील बनसोडे, राजकुमार कांबळे, अरविंद कुरणे, प्रवीण सरवदे, महेंद्र कांबळे, जयंत मगरे, परशुराम बनसोडे उपस्थित होते.
मी सचिन कांबळे, बोलवाडगावचा माजी उपसरपंच, आता विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडून जिल्ह्यातील ग्रामपंचायतीकडून पंचवार्षिक बृहत आराखडा तयार करून पंचायत समितीमार्फत जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडे सन 19-20 साली सादर झालेला होता. तो आराखडा सन 19-20 ते सन 23-24पर्यंत हा आराखडा चालणार आहे. जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभागाने या ठिकाणी लोकसंख्येच्या निकषानुसार त्या वस्त्यांना अनुदान देणे गरजेचं असताना समाज कल्याण विभागाच्या समितीने या ठिकाणी शासन निर्णय डावलून जिल्ह्यातील पालकमंत्री, आमदार, खासदार यांच्या शिफारशी घेऊन या ठिकाणी बेकायदेशीररित्या आणि मनमानीपणाने जो निधी दिलेला आहे त्या कामांची चौकशी होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं निवेदन आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांना ऑगस्ट महिन्यामध्ये दिलेलं होतं आणि ज्या जिल्ह्यातील 346 वस्त्यांना 5 वर्ष झालं तरीसुद्धा एक रुपयासुद्धा अनुदान दिलं गेलेलं नाही.
त्या वस्त्यांना तात्काळ अनुदान देण्यात यावं शासन निर्णयाप्रमाणे आणि ज्या वस्त्यांना बेकायदेशीररित्या निधीचं वाटप केलेलं आहे लोकप्रतिनिधीच्या शिफारशी घेऊन त्याची चौकशी करावी, अशा पद्धतीची मागणी आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी, माननीय विभागीय आयुक्त आणि माननीय समाज कल्याण आयुक्त पुणे यांच्याकडे केलेली असतानासुद्धा या गंभीर गोष्टीची प्रशासनानं दखल घेतली नसल्यामुळं दिनांक 16/1/2024पासून या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालयासमोर समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं बेमुदत ठिय्या आंदोलन या ठिकाणी आपण चालू केलेलं आहे.